भगवत कृपा उभी आहे. आपण सर्व मिळून सर्वप्रथम भगवंताला एक प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमानगर नागपूर नागपूर मंडळाच्या वतीने व महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस ला सन्माननीय श्री विनोदजी मेश्राम, श्री शुभमजी ठावरे तसेच श्रीमती कीर्तिताई संतोषजी झरकर यांच्या निवासस्थानी नववे मासिक होम कार्य पार पडले आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे रचयिता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. दुःखी गोरगरिबांचे कैवारी, मानवाला मानवता शिकवणारे, वाईट व्यसनातून प्रवृत्त करणारे, निष्काम कर्मयोगी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबांच्या भगवत प्राप्ती विधीमध्ये बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी ह्या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहे. आईंना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित सन्माननीय श्री गिरधरजी लांगेवर साहेब, मार्गदर्शक नागभीड तथा माझे मार्गदर्शक या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. तसेच आमचे मोठे बंधू सन्माननीय श्री घनश्यामजी ठाकरे साहेब, मार्गदर्शक आवळगाव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार. तसेच सन्माननीय श्री चौधरी साहेब, मार्गदर्शक तळोदी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार. तसेच मंच मोठा असल्यामुळे मंचावरील बाबांचे सर्व सेवक सर्वांना माझा नमस्कार. उपस्थित सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे संचालन करते आमचे मोठे बंधू सन्माननीय श्री नरेशदादा गोटेफुले हे सुद्धा या ठिकाणी संचालन करते म्हणून उपस्थित आहे. यांना माझा नमस्कार. तर या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, सेवकास आलेले अनुभव, मानवधर्माच्या शिकवणी विचार आणि मानव जागृती या विषयावर या ठिकाणी बैठक सुरू आहे. आणि सर्वांनी आपल्या अनुभवाच्या माध्यमातून सर्वांना सुंदर विचार या ठिकाणी दिलेले आहेत. आणि हा महिना या ठिकाणी आत्ताच गोल्लर साहेबांनी सांगितलं की आज रक्षाबंधन आहे.
आणि येणारी पंचवीस तारीख जी आहे ही सृष्टीची तारीख आहे, म्हणजे सर्व सेवकांसाठी एका भगवंताचा प्रगट दिन, आनंदाचा सोहळा आहे. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवत प्राप्ती केली नसती तर आज आपण सर्व लोक सुखी व समाधानाने जीवन जगत नसतो. बाबांचे जे ध्येय होता त्या ध्येयाने बाबांनी परमेश्वर प्राप्ती केली. म्हणून मला म्हणा असं वाटते की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. भगवत प्राप्ती करण्यामागे त्यांचा इरादा नेक होता. असा सरस्वता आई विठोबाजी बाबांचा लेख जगात नव्ह तर लाखात एक होता, जगात नव्ह तर लाखात एक. या जगाच्या पाठीवर एकमेव असे महान त्यागी बाबा जुमदेवजी जे महापुरुष झाले, ज्यांनी जगावेगळा मार्ग निर्माण केला, जगावेगळा मार्ग स्थापित केला आणि आज त्यांचे लाखो सेवक, लाखोपेक्षा जास्त अंधश्रद्धेतून, वाईट व्यसनातून, वाईट विचारातून, वाईट भावनेतून मुक्त होऊन आज सुखी आणि समाधानाने जीवन जगत आहेत. परंतु बाबांनी मानवधर्माची व्याख्या सांगितली आणि प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी व्याख्या सांगून जाते. नेहमी नेहमी आपण मार्गदर्शनात ऐकत असतो, परंतु एकच गोष्ट आहे, आमचे मार्गदर्शक सन्माननीय लांजेवार साहेब आम्हाला नेहमी सांगत राहतात की कितीही जरी मार्गदर्शन केलं तर सेवकांना कमी, कितीही सांगा, नळी फुंकले सोनारे आणि इकडून तिकडं गेले वारे. आमचे जुने लोक म्हणायचे की गद्यासमोर वाचले गीता आणि रातच्या गोंधळ होता. जुने लोक म्हणायचे, मी नाही म्हणत. खरंच बाबाशी आपण जुळलो, बाबाला वचन दिलं, त्या वचनावर आपण चालतो का? प्रत्येकाने आपल्या अंतरात्म्याला विचारायचं, कोण कसं चालते का चालते मला माहित नाही. ए टू झेड, जे बाबा म्हणायचे ए टू झेड. प्रत्येकाने आपल्या अंतरात्म्याला विचारायचं की मी जे सकाळी विनंतीमध्ये वचन देतो त्या वचनाप्रमाणे दैनिक जीवनात चालतो का? तेव्हाच सेवक बांधवांना आपली प्रगती होणार आहे या मार्गात. कारण बाबांनी म्हटलं कि बाबा बोलता है वो भगवान बोलता है और भगवान बोलता है वो बाबा बोलता है. बाबा ने दिए हुए नियमों को जागना यानी भगवान को जागना है. किसने दिया? भगवान ने दिया? भगवान ने नहीं दिया, बाबा ने दिया. जो कुछ दिया हमें बाबा ने दिया.
सायंकाळची प्रार्थना बघा कोणी दिली? बाबांनी दिली. मानधर्मी मानधर्माची स्थापना कोणी केली? बाबांनी केली. सर्व गोष्टी बाबांनी केल्या आणि बाबांच्या शब्दावर आज आपल्याला परमेश्वर साथ देत आहे. वचन दिलं बाबाला आपण, म्हणून त्या वचनाने आपण दैनिक जीवनात चालतो का याचा खरंच सेवकाने विचार करायला पाहिजे. आणि ज्या दिवशीपासून खऱ्या अर्थाने बाबांनी दिलेले संदेश, बाबा नेहमी म्हणायचे आपल्या मार्गदर्शनात की जोपर्यंत या मार्गाचा सेवक या सेविका असो, बाबांनी दिलेले संदेश घेऊन चालणार नाही तोपर्यंत त्याची प्रगती होणार नाही. फुकट दावा नाही केला माझ्या बाबा जिंदूजींनी, फुकट दावा नाही केला. त्या रामटेकच्या सेवक सभामध्ये दावा केला होता बाबांनी की या मार्गात आलेला सेवक दुःखी कष्टी गरीब राहणार नाही. जो बाबांच्या तत्व शब्द नियमाने चालेल तो. नाही ते सेवक तर लाखानं होतील. आता या ठिकाणी हजारो आहे, कितीतरी लाखावर गिनती केली आहे. पण बाबांनी म्हटलं बोटावर मोजणे इतके सेवक होतील म्हणे. तत्व शब्द नियमाने चालणारे बोटावर मोजणे इतके सेवक होतील म्हणे, लाखानं होतील. आता त्या बोटावर कोणाला नंबर लावायचे, कुणा सेविकाला लावायचे, कुणा सेवकाला लावायचे, त्याची टांग ठरवा. मी म्हणणार नाही, त्याच्या त्याने ठरव की मी बाबाला वचन दिलं आणि त्या वचनाला कितपत चालतो. अरे ज्या दिवशी बाबांनी परमेश्वरी प्राप्ती केली, बाबा नेहमी म्हणायचे मार्गदर्शनात, बहुत त्यागाने परमेश्वरी प्राप्ती केली म्हणे. मी फुकट नाही भेटला भगवान, हलवा नाही. आपण हलवा समजतो नाही. मार्गात आलं, सुखी समाधानी झाला आणि बस बाबाला विसरलो. असा भेटणार नाही म्हणे भगवान. भगवान काय तुमच्या बापाची नोकर नाही म्हणे बाबा. तू इथे बस, मी येतो म्हणून घुमून. कुणाच्या बापाचे नोकर नाही म्हणे बाबा. कारण की बाबाला भगवंतानी म्हटलं, बाबांना भगवंतानी म्हटलं, मैं तेरे बाप का नौकर हूं क्या बोले, मैं तेरे बाप का नौकर हूं क्या बोले. अरे बोले तू खाना खा के सो रहा बोले अपने घर में. जेव्हा नारायणराव बालकृष्णराव यांच्या घरी अकरा दिवसाचे हवन कार्य चालू असताना वीस जानेवारी एकोणीसशे शेहेचाळीस ला बाबा घरी झोपले असताना बाबांच्या परिवारातल्या लोकांनी बाबाला विनंती केली, घरच्या मंडळींनी, आणि बाबा फक्त जेवण करून झोपले होते. मैं तेरे द्वार पे, काय बोले बाबा, काय बोले भगवान बाबाला, मैं तेरे द्वार पे तेरी राह देख रहा हूं बोले, तू खाना खा के सो गए बोले, मैं तेरे बाप की या नौकर हूं क्या बोले. तर आमच्या बापाचे नौकर आहे का भगवान?
म्हणून बाबांनी मानवाला बैमान म्हटलं. का बरं म्हटलं? बाबांनी त्याच्या उत्तर शोधलं. जेव्हा पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला बाबांनी भगवत प्राप्ती केली, बाबा स्वतः निराकार मध्ये आले. सर्व देवी देवतांनी आपापला परिचय दिला. त्यानंतर एका परमेश्वराने परिचय दिला की हे मानव, तू मुझे कहाँ ढूंढ रहा है? मैं चौबीस घंटे तेरे पास हूँ. जिस पल मैं तुझसे छूट जाऊंगा, तेरा शरीर मृत्यु हो जाएगा. मग कुठं पाहतो भगवान कचऱ्यात? बाबा स्तब्ध राहिले. बाबा दहा मिनिटं स्तब्ध राहिले. बाबांनी स्वतः मनाशी विचार केला, अशी कोणती शक्ती आहे माझ्या माझ्यापाशी जिच्यामुळे मी जिवंत आहे? आणि त्या बाबाला वाटवलं आठवलं की माझ्या जे अंतरातला जे आत्मा आहे तोच खरा परमात्मा आहे. तो जरी माझ्या शरीरातून निघून गेला तर माझ्या शरीर मृत्यू पावेल, नश्वर होईल, कारण शरीर हा नश्वर आहे. तेव्हा बाबांनी बाबाला आठवलं की मेरे पास भगवान होकर भी मैं कितना लंबा ढूंढ रहा हूं, बोले भगवान. अठ्ठेचाळीस ची घटना आहे. बाबांनी विधीला पंचेचाळीस ला सुरुवात केली आणि जवळजवळ अडीच ते तीन वर्ष बाबा हनुमानजीची प्राप्ती केल्यानंतरही बाबा अज्ञानवासात होते. बाबा अज्ञानी होते. बाबाला खऱ्या अर्थाने परमेश्वराचा परिचय झाला नव्हता आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने परमेश्वराचा परिचय झाला बाबाला. तरी पण तरी पण भगवंताने काय म्हटलं बाबाला? सेवक, मैं भगवान हूं बोले. सेवक, मैं भगवान हूं, तू मानव है. मैं जानता हूं मानव है बेईमान है, उनमें से तू एक मानव है, उनमें से तू एक मानव है, भले ही तूने मुझे प्राप्त किया. मैं भगवान हूं और तू मानव है. मैं जानता हूं मानव है बेईमान है, उनमें से तू एक मानव है. तेरे जैसे कितने और कितने गए, बोले भगवान. बाबाला विचार आला की मी बालपणापासून माझा उमदा स्वभाव, बाबांचा उमदा स्वभाव होता. बाबाला वाटलं मी बचपनापासून इमानदारीने कार्य करून राहिलो, तरी भगवंतानी मला बैमान म्हटलं. त्या बाबांनी त्या बैमान या शब्दाचा अर्थ शोधला, उत्तर शोधला आणि परमेश्वराला इमान हा भगवान आहे म्हणून दिला. इमान हा भगवान आहे म्हणून दिला बाबांनी. आणि आम्ही आम्ही काय दिलं बाबाला? काय देऊ शकतो? फक्त बैमानी, फक्त बैमानी. या मार्गाच्या प्रथम सेवक गंगारामजी रंभाड त्यानंतर त्या सेवकापासूनचा इतिहास आज आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे की काय सेवकाची परिस्थिती आहे. या मार्गात टीबी, कोल, कॅन्सर, अल्सर, महारोग इत्यादी प्रकारचे दुःख नाहीसे झालेले आहेत आणि ज्यांचे नाही झाले ते त्यांच्या कर्मामुळे, ते तुमच्या कर्मामुळे, आपल्या कर्मामुळे आहेत. बाबांनी मस्त म्हटलं कि जो भी लोगे अपने कर्मों से लोगे बोले, मुझसे क्या लेने वाले हो, मुझसे कुछ लेने वाले नहीं हो बोले, मेरा तो हो गया बोले बाबा, अभी जो लेना है तुम्हें अपने कर्मों से लेना है बोले. और हम क्या ले रहे हैं इस मार्ग में? चालीस साल हो गए बोले, जब से मैंने भगवान की प्राप्ति की है तब से मैंने भगवान को संभाला है और तब से मैं उस कृपा का आश्रय ले रहा हूं, फायदा ले रहा हूं. और तुम क्या कर रहे हो बोले. म्हणून बाबाने म्हटलं की सेवकाने मला फसवलं म्हणे, बाबाशी बेईमानी केली, गद्दारी केली, परंतु बाबा बाबा होते. बाबाला म्हटलं, एका चर्चा बैठक मध्ये बाबाला म्हणण्यात आलं होतं की म्हणे एक सेवक म्हणत होता बाबाला, जेव्हा बाबांनी फंड अनुदान जमा करणे सेवकांच्या सोयीसाठी, सेवकांच्या भल्यासाठी हा विचार सुचला होता, तेव्हा एका सेवकाने एका चर्चा बैठक मध्ये म्हटलं म्हणे, जुने मार्गदर्शक सांगतात, मी नाही म्हणत, की म्हणे बाबा पूर्ण धान जमा करेल आणि आपल्या मुलाकडे नेऊन देईल म्हणे अमेरिकेला. एक सेवक हुशार होता. आता मार्गदर्शकाबरोबर बरेचसे सेवक हुशार राहते आणि काही एक्स वाय झेड राहते. एक सेवक हुशार होता, चर्चा बैठकच्या बाहेर निघाला. का म्हणलास म्हणते, का म्हणलास तू रे बाबाला, तुझ्या घरी बोलवाले आलते का म्हणते बाबा, मार्गात ये मार्गात ये प्रसाद देतो म्हणून, तू पटना माफी माग म्हणते बाबाला, आणि त्याला माफी मागायला लागला. म्हणून बाबाने म्हटलं की या मार्गात जो सेवक सत्य की नाव डुबाना कितना भी डुबाना चाहे बोले, बाबांच्या मार्गदर्शन, सत्य की नाव कोई कितना भी डुबाना चाहे, डुबाने वाला एक दिन खुद डूब जाएगा बोले. हे मानते की बाबा जी बोललेले शब्द आहे, डुबाने वाला एक दिन खुद डूब जाएगा, क्योंकि सत्य की नाव हिल सकती है, डुल सकती है, लेकिन डूब नहीं सकती बोले बाबा. आणि ते शब्द सत्य ठरले. जे बाबाला डुबवण्याचे प्रयत्न केले ते स्वतःच डुबले. त्यांच्या वास्तुस्थिती चित्र आम्हाला जुने मार्गदर्शक सांगतात त्यांच्या अनुभवातून.
म्हणून आपल्याला भगवंताला भगवंताचे इमान इतबारे कार्य करणे आहे. आणि या ठिकाणी एवढी मोठी चर्चा बैठक आज नियोजन करण्याचा हाच हेतू आमचे मार्गदर्शक साहेबांचा की सेवक जागला पाहिजे. सेवक जागला नाही. आता जिथं कोणतरी सांगून गेला की मी साहेबांच्या दुकानात म्हणते मी खूप शिकलो. अरे मला तर काहीच नाही समजत, मी काहीच नाही शिकलो, मला मार्गाप्रमाणे काहीच नाही समजत. जो कुछ भी आज सीखा हूं इस बैठक से माध्यम से सीखा हूं. आणि मी माझ्या मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनातून शिकलो आहे, आता मी काहीच नाही शिकलो जी. आणि जे शिकले जे शिकले लोक ते पुष्कळ झाले आणि शिकले असते तर आज ही वास्तू परिस्थिती नसती. त्या ठाकरे ताईंनी म्हटलं की अनेक वाले आपल्याला बाल गालबोट का बरं लावतात? त्यांनी एक भाकरीचे उदाहरण दिलं, चटके सहन करावं लागतात. कर्तृत्व ती आपली आहे, कर्म आपण करून राहिलो. ते अनेक वाले तर चांगले आहे हो. ते सांगतात आपल्याला की या मार्गात असं जमत नाही आणि तुम्ही असे करून राहिले. ते सांगतात, ते आपले शुभचिंतक आहेत, ते आपली निंदा नालस्ती करत नाही. ते खूप चांगले लोक आहे अनेक वाले, ते आपल्याला जागृत करून देतात, आपली सोडवणूक करावी आपण. आज बाबांनी सांगितलं परपंच साध्य परमार्थ कार्य करे. परमार्थ कार्य म्हणजे काय? आपली सोडवणूक करून दुसऱ्याची सोडवणूक करणे, त्याला परमार्थ कार्य म्हणतात. आणि ते आपले अनेक वाले लोक आपले शुभचिंतक आहेत, ते आपली सोडवणूक करून देत राहते. तू या ठिकाणी चुकला असं तुला जमत नाही, मग ते काय चुकीचे आहो, ते तर चांगले लोक आहे. म्हणून वेळ झालेला आहे. जाता येता एक माझ्या मित्राने त्या दिवशी भजन गावला, त्या माध्यमातून दोन ओळी मी सुद्धा या ठिकाणी म्हणतो. अनुभवाच्या माध्यमातून त्याने ते गीत लिहिलं. नागरिक शरणागती माझा मित्र. हे मानव पाया है तूने मुझे, काय म्हटलं त्यांनी भजनाच्या माध्यमातून की हे मानव पाया है तूने मुझे, लेकिन तुझ पे भरोसा नहीं. भगवान म्हणते म्हणे बाबाला, पहिलेच म्हटलं की मानव एक बेईमान है कि हे मानव पाया है तूने मुझे, लेकिन तुझ पे भरोसा नहीं, क्योंकि मानव ये बेईमान है, क्योंकि मानव ये बेईमान है, मेरा इन पे भरोसा नहीं. हे मानव पाया है तूने मुझे, लेकिन तुझ पे भरोसा नहीं, क्योंकि मानव ये बेईमान है, इन पे मेरा भरोसा नहीं. शीशा टूटे गुल मच जाए, शीशा टूटे गुल मच जाए, दिल मेरा टूटे आवाज ना आए, साप डसे तो बाबा बचाए. त्यांनी म्हटलं भजनाच्या माध्यमातून की या मार्गात साप जरी डसला तर जहराचे पाणी होते म्हणे. साप डसे तो बाबा बचाए, सेवक डसे तो कौन बचाए, सेवक डसे तो कौन बचाए, सेवक से तो अनेक ही अच्छे, अजी सेवक से तो अनेक ही अच्छे. क्यों? क्योंकि घर का भेदी लंका ढाए, घर का भेदी लंका ढाए. हे मानव पाया है तूने मुझे, लेकिन तुझ पे भरोसा नहीं, क्योंकि मानव बेईमान है, मुझ पे इन पे भरोसा नहीं. काय म्हणते भगवान बाबाला की या मानवावर माझा भरोसा नाही म्हणते. म्हणून जुन्या मार्गदर्शकांनी एक शब्द बोलले होते की भगवान भगवान बाबाला बाबाच्या शब्दावर जेव्हा कार्य करत होते तेव्हा काय म्हणे म्हणे भगवान बाबाला की देखो ना बाबा तुम्हारे सेवक, बाबा देखो ना तुम्हारे सेवक कैसे मनमानी कर रहे हैं, एक झटका दिया ना बोले सहन नहीं कर सकते बोले भगवान म्हणे बाबाला. बाबाने विनंती केली परमेश्वराला, या सृष्टीच्या रचयित्याला विनंती केली कि भगवान बोले ये मेरे अडानी अज्ञानी सेवक है, इन्हें माफ कर दो और इन्हें इनके कर्म अनुसार इन्हें सकार्य करो, इन्हें सद्बुद्धि दो बाबा. अशी भगवंताला विनंती केली माझ्या बाबांनी. म्हणून आज आम्ही सुखी आणि समाधानी जीवन जगत आहोत. म्हणून दिव्यापरी जळणी जळण्याची वेळ आली, दिव्यापरी जळणी जळण्याची वेळ आली, तारुण्य आम्हा सेवकांना तरण्याची वेळ आली. तरी पण नाही सुधारलो तर आम्ही, तरी पण नाही आम्ही, तरी पण नाही सुधारलो तर आम्ही. म्हणून या ठिकाणी अंजर साहेबांना एवढी मोठी चर्चा बैठक घेण्याची वेळ आली, चर्चा बैठक घेण्याची वेळ आली. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. वेळे वेळेअभावी आपले दोन शब्द या ठिकाणी बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार.